जय जय रघुवीर समर्थ. चांगलं जीवन जगण्यासाठी आयुष्यात खूप लोकांच्या सोबतीची आणि सहकार्याची गरज नसते. फक्त गरज असते ती एका चांगल्या विचाराच्या व्यक्तीची, जी आपल्या भल्याचे कारण ठरू शकते. मित्रांनो, सतत वाद होत असतील तर स्वतःलाच बदलून घ्या, नक्की शांतता मिळेल. भ्रम असतो माणसाचा की सगळी बाग आपली आहे, पण वादळ येऊन गेल्यावर कळतं वाळलेल्या पानावर सुद्धा आपला अधिकार नसतो. आपण मिळवलेलं नियंत्रण हे आपला सर्वात मोठा विजय असतो. आपल्या आयुष्यातील अनमोल क्षण ज्या लोकांना देतो त्या लोकांनाच जर आपली कदर नसेल तर त्यांच्याशी भांडत नाही बसायचं. It's okay म्हणून त्यांना आयुष्यातून काढून टाकायचं. मित्रांनो, जेवढा एकट्याने संघर्ष कराल तेवढंच ताकदवान बनाल. अजिबात कोणाच्या विश्वासावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. सगळ्यांना सगळं सांगायचं नसतं, पण जो आपल्या भावना शब्दाविना समजून घेतो त्याच्यापासून काही सुद्धा आपण लपवायचं नसतं. आयुष्य दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखावणारी व्यक्ती समोर असतानाही हसता आलं पाहिजे. मित्रांनो, जीवनात अशक्य असं काहीच नसतं. फक्त जे गेले ते सोडून द्या आणि जे आहे त्याचा स्वीकार करा. टीका, निंदा, द्वेष, राग, तिरस्कार हे सगळं यशस्वी लोकांच्याच नशिबी असतं. अपयशी लोकांना कोणीही विचारत नसतं. आपल्याला कोण हवंय यापेक्षा आपण कोणाला हवे आहोत हे सुद्धा कधीतरी तपासून बघा. आयुष्य जास्त सुंदर वाटेल. आयुष्य खूप सुंदर आहे. प्रत्येक क्षणाचा महोत्सव करता आला पाहिजे. या स्वार्थी जगात निस्वार्थी प्रेम करणारा व्यक्ती हा नशिबानेच मिळत असतो. माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी असतं, पण जखम झाली की रक्त येतं आणि माणसाचं हृदय रक्ताने बनलेलं असूनही हृदय दुखावलं की डोळ्यातून पाणी येतं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारी लोकं आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. प्रेम हे खूप सुंदर आहे, फक्त निभावणारी व्यक्ती समजूतदार असायला पाहिजे. आयुष्याला वळण देण्यासाठी वेळेची गरज नाही, तर आपल्याला समजून घेणाऱ्या साथीदाराची गरज असते. जिवंत असताना कोणावर जळू नका, कारण मरणानंतर सरणावर जळायचंच असतं. आयुष्यात सगळंच नाही भेटत, काही गोष्टी हसत हसत सोडून द्याव्या लागतात.
कोण कसं वागलं याचा जास्त विचार करू नका. सगळं जग स्वार्थी आहे, कुणाला जास्त जीव लावू नका. मित्रांनो, तुमचं आयुष्य मन भरून जगा, पण मन तोडणाऱ्याशी लळा लावू नका. दगदग बाजूला ठेवा आणि स्वतःलाही महत्त्व द्या हे कधीही विसरू नका. मनाचा एखादा चुकलेला व्यवहार आपल्याला आयुष्यभर त्रास देतो. भरलेलं कपाळ हे स्त्रीचं सुख सांगून जातं. जर कोणी तुम्हाला कमजोर समजत असेल तेव्हा त्यांचे विचार त्यांच्या कर्तृत्वापेक्षा स्वतःला सर्वोत्तम बनवा. ते तुमचा पाठलाग करतील, तुम्हाला आठवण करून देण्याचा प्रयत्न करतील, पण अजिबात लक्ष देऊ नका. आधीपेक्षा स्वतःला जास्त उत्तम बनवण्यावर लक्ष केंद्रित करा. देव तुमच्या हेतूने नेहमी प्रसन्न होतात आणि माणूस तुमच्या रूपावरून खुश होतो. आता हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला कोणाची प्रसन्नता पाहिजे. मित्रांनो, संघर्षाच्या काळात साथ देणारी व्यक्ती शोधा. आयुष्य खूप सुंदर आहे. काहीही करा, लढा, पण परिस्थितीसमोर झुकू नका. दुसऱ्याचा वापर करणाऱ्या लोकांचा एक दिवस चांगलाच वापर होत असतो. समोरच्याला आपल्यावर प्रेम आहे की नाही हे न कळण्याइतकं कुणीच वेढं नसतं. मित्रांनो, आजकाल ना सुंदर दिसणं हा श्राप बनलंय असंच नेहमी वाटतं, कारण जो सुंदर दिसतो त्याला सगळे मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. पण सुंदरता ही काळाच्या पडद्यावर जाणारी गोष्ट आहे आणि शेवटपर्यंत फक्त स्वभावाबरोबरच सांगड बसत असते. आजकाल प्रेमासारखी सुंदर गोष्ट सुद्धा या सुंदरतेला भाळली आहे, जिथं अर्थ न लावता नाती जुळत असतात, पण पुढे जाऊन त्या नात्यांचं काय होतं? शेवटपर्यंत साथ मिळावी म्हणून नाती जोडायची असतात आणि ते जर आपल्याला कळत नसतील तर या जगात आपल्यासारखा अडाणी कोणीच नसेल. मित्रांनो, काहीही चूक नसताना ज्या जखमा मिळतात त्या सर्वात जास्त त्रासदायक असतात. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ मात्र फार गोड असतं. ज्यांचा एकमेकांवर पूर्ण विश्वास असतो त्यांचं प्रेम हे लांब राहून सुद्धा पूर्ण होतं. आयुष्यात एकमेकांची साथ कायम असणं हेच खऱ्या सुखी जीवनाचं रहस्य आहे. मित्रांनो, लग्न ही एक अशी गोष्ट आहे की जर योग्य व्यक्तीसोबत झालं तर आयुष्याचं सोनं होतं आणि जर निवड चुकली तर आयुष्यभर सरणावर बसून स्वतःची चिता जळताना स्वतःलाच बघावं लागतं. कधी कधी आयुष्यात काही चांगलं झालं तरी त्याचा आनंद वाटत नाही, कारण भूतकाळात मनावर झालेल्या जखमा अजूनही ताज्या असतात.
जर कधी कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळे लागतात तिथेच लोक जास्त दगड मारतात. तुम्ही कसेही वागलात तरी कुणाचा ना कुणाचा अहंकार दुखावला जातच असतो. दुसऱ्याला खुश ठेवण्याच्या नादात आपण आपलं अस्तित्व आणि आत्मसन्मान गमावण्याचा धोका जास्त असतो. मित्रांनो, आत्मसन्मान हा महत्त्वाचा आहे. शक्यतो सगळ्यांचा सन्मान ठेवण्याचा प्रयत्न करावा. ज्याचा त्याचा अहंकार ज्याने त्याने सांभाळावा. मनाचा व्यवहार जपणारा माणूस धनाचा हिशोब कधीच ठेवत नसतो. थकलेल्या माणसाला वाट सापडत नाही आणि झोप येत नसलेल्या माणसाची रात खूप मोठी असते. कधी कधी एखादी व्यक्ती आपल्याशी वाईट वागते आणि कधीतरी आपल्यालाही त्या व्यक्तीशी तसं वागण्याची संधी मिळते, पण आपण वाईट वागण्याचा विचार सोडून देतो तेव्हा ती आपल्या मनाची हार नव्हे तर आपल्यातील चांगुलपणाची जीत असते. मित्र सुखात असेल तर आमंत्रणाशिवाय जाऊ नये आणि जर मित्र संकटात असेल तर निमंत्रणाची वाट पाहू नये. मित्रांनो, गुलाब प्रेम असू शकतो पण ओढ मात्र नेहमीच मोगऱ्याची असते. सोडून गेलेल्या व्यक्तीच्या वाटेकडे डोळे लावून बसण्यापेक्षा सोबत असणाऱ्या व्यक्तीची साथ दिलेली कधीही योग्यच असते. मित्रांनो, यशस्वी भरपूर जण असतात परंतु समाधानी फार कमी असतात. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरी समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. मन आणि मनाच्या भावना कितीही कैद करून ठेवल्या तरी ज्याच्या हृदयात खरंच आपण असतो त्याला मात्र मन आणि भावना दोन्ही अगदी सहज समजून जातात. ज्याचं जळतं फक्त त्यालाच कळतं. जितकं नातं जवळचं तितकं जास्त प्रेम आणि तेवढाच रागसुद्धा असतो. मित्रांनो, लोक आपल्याला नावं ठेवण्यात व्यस्त राहतील, आपण आपलं काम करण्यात नेहमी व्यस्त राहायचं, कारण जेवढं व्यस्त तेवढी जिंदगी मस्त. तुम्हाला आवडणारी प्रत्येक गोष्ट आणि माणसं ही चांगली असतील असं कधीही नसतं. आयुष्य हे सुंदर तेव्हा वाटतं जेव्हा आपली काळजी घेणारी व्यक्ती आपल्या जवळ असते. अगोदर शिक्षण घ्या, पोटाचा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बना, कारण उपाशीपोटी तयार झालेला कार्यकर्ता कालांतराने लाचार बनतो. नवरा बायको एकमेकांशी कितीही भांडले, कितीही राग केला तरी म्हातारपणात नवऱ्याशिवाय बायकोला आणि बायकोशिवाय नवऱ्याला कोणीच नसतं. म्हणून एकमेकांना समजून घ्या आणि आनंदी जगा. मित्रांनो, त्या व्यक्तीला जपून ठेवा जी तुमच्या हजेरीपणावर स्वतःचं आयुष्य जगते. या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे आपण एकटेच असतो.
पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण मदतीचा हात देणारे ते फक्त जिवलग असतात. अशी एक तर व्यक्ती असते जी आपली नसून सुद्धा तिचं सगळं आयुष्य आपल्या नावावर करून जाते. मित्रांनो, मनाच्या स्वास्थ्याबरोबर आपलं आरोग्य सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आयुष्याचा प्रवास करत असताना, रोजचं जीवन जगत असताना पोटासाठी खा, जिभेसाठी नाही. तेव्हाच आजार कमी होत असतात. रात्री सहा नंतर जेवण टाळा किंवा जड अन्न खाणं टाळा. रात्री जास्त पाणी पिऊ नका. रात्री दहा ते सकाळी चार पर्यंत झोप चांगली घ्या. दिवसभरात किमान एखादं तरी फळ नक्कीच खा. दुपारी जेवल्यानंतर थोडी विश्रांती घ्या. रात्री शतपावली करा. कधीही औषध थंड पाण्यासोबत घेऊ नका. सकाळी व्यायाम केल्याने शरीर ताजेतवाने राहते. स्वतःला वेळ द्या, छंद जोपासा, चांगल्या गोष्टी करत राहा. आणि असेच नवनवीन सुंदर विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, उगाचच कुणी जीव लावत नसतं. जीव लावणाऱ्यांची आणि फसवणाऱ्यांची प्रत्येकाची स्वतःची कॅटेगरी असते. पुढच्या काही न बदलणाऱ्या गोष्टींचा खूप विचार करत बसू नका. फक्त जे होईल त्यासाठी तयार राहा. दमल्यावर आराम घ्यायचा असतो, माघार नाही. सगळं पहिल्यासारखं तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही पहिल्यासारखं वागायला लागाल. आणि ते सोपं नसणार आहे, पण करावं लागेल. विश्वास ठेवला तर सगळेच आपले वाटतील, पण शंका घेतली तर आपलीच माणसं परकी होतील. समोरच्याला आपण जेव्हा वरचढ वाटायला लागतो तेव्हा वार हे पाठीमागूनच होत असतात. मित्रांनो, लोक जिवंत माणसाला व्यवस्थित बोलत नाहीत आणि मेल्यानंतर हलवून हलवून विचारतात, तू बोलत का नाहीस? आपले सुद्धा आपले राहत नसतात जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो. ज्या दिवशी भाकरी ही पिझ्झाप्रमाणे ऑर्डर करावी लागेल त्याच दिवशी या देशाला शेतकऱ्याची किंमत कळेल. मित्रांनो, नाती सांभाळण्याचं गणित वेगळं असतं. या विषयाचं गांभीर्य असतंच, पण सिलेबस मात्र न झेपण्यापलीकडचा असतो. कितीही काळजीपूर्वक हाताळा, नेहमीच अनुत्तीर्ण होतं. लाकडाला लागलेला गंज आणि माणसाला आलेला माज हे त्याला स्वतःहून संपवत असतात. चांगलं वागून सुद्धा काही नाती तुटून जातात, कारण आपल्याकडे पैसा नसतो. म्हणून पैसा कमवा, लोक नाती आपोआप टिकवतील. माणुसकीचं मोल हे इथेच कमवायचं आहे आणि इथेच गमवायचं आहे. म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी सुद्धा चालेल, पण कोणाचं मन दुखवू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशांपेक्षा मोठं असतं. आयुष्यात एखादी गोष्ट जर करायचे असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. जेव्हा माणसाचा खिसा रिकामा होतो तेव्हा नाण्याच्या अगोदर नाती खिशातून गळून जातात. जिथं श्वास सुद्धा आपला नसतो तिथं हे माझं माझं म्हणण्यात काहीच अर्थ नसतो, कारण इथं घेतलेला श्वास सुद्धा इथंच सोडून जावा लागतो. भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहा, कारण भांडण करणारे ओळखता येतात पण भांडण लावणारे ओळखता येत नाहीत. मित्रांनो, कच्च्या कानामुळे पक्क्या नात्याला तडा जाऊ शकतो. आयुष्यात येऊन नुसता पैसा पैसा करू नका. लक्षात ठेवा, साधं राहणीमान आणि साधेपणा माणसाला सुखाची झोप देतो. स्वतःला पटेल तेच करा, कारण लोकांचं कसं आहे, अगोदर चेष्टा करायची आणि नंतर त्याची चर्चा करायची. काही माणसं चंद्रासारखी असतात, अंतराने खूप दूर असूनही दिसायला जवळ असतात. जर घरातील स्त्री समजूतदार नसेल तर घराचं वाटोळं होतं, पण जर घरातील पुरुष समजूतदार नसेल तर स्त्रीचं वाटोळं होतं. मित्रांनो, एखाद्याला आपली आठवण वारंवार करून देणं हे बरं वाटत नसतं. जर आपण महत्त्वाचे असलो तर लोक स्वतःच लक्षात ठेवतील. जोपर्यंत आपण आपल्यासाठी उभं राहत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीच मदत करू शकत नाही. घरातून बाहेर जाताना बायकोला सांगून जाणं म्हणजेच बायकोची गुलामी नसते. उलट तुम्ही कुठे आहात, कधी परत येणार हे माहीत असेल तर तिची काळजी आणि टेन्शन कमी होतं. मित्रांनो, आपण पाळलेली कुत्री जेव्हा आपल्यावरच भुंकायला लागतात तेव्हा समजून जायचं की शेजारच्याने भाकरी टाकायला चालू केली. जय जय रघुवीर समर्थ.